घेता येते व्यवस्थित. काय प्रकरण आहे? तुम्ही आता उपोषणाला बसला आहात.
सर, अ, विजय महादेव वाघमारे, अ, वडगाव जहागीर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
तुमचं काय नाव आहे पूर्ण? बरं, गाव? हा. हा. काय विषय झालेला आहे काय?
सर, दोन हजार चौदा साली वडील वारलेले आहेत. वन विभागात ड्युटीला होते.
हा.
मग अ, मी अर्ज केला होता दोन हजार चौदा साली अनुकंपावर नोकरीसाठी.
हा. हा.
तर अ, आज दहा वर्ष झाले अ, अर्ज देतो मी सारखं, अ, घेऊ घेऊ म्हणले.
हम्म.
आता अ, डिसेंबर महिन्यामध्ये म्हणले जागा शिल्लक नाही माझ्याकडे, एक पण रिक्त जागा नाही, असं पत्र दिले मला.
हम्म. हम्म. कोणी दिले पत्र ते?
हे विभागीय वन अधिकारी कार्यालय धाराशिव, त्यांनी पत्र दिल्यामुळं उपोषणाला बसलो सर.
हम्म. वडील का कोणत्या ह्याच्यावर होते? काम कोणत्या पदावर होते?
अं, वन वनमजूर म्हणून.
वनमजूर म्हणून.
हां, बरोबर.
बरोबर. कामावर असताना काय निधन झालं का काय?
कामावर ड्युटीला चालले होते, ॲक्सिडेंट झाला.
बरं.
हो.
त्याचा मोबदला वगैरे काय मिळाला?
नाही सर, मोबाईलला नाही.
किती मुलं आहेत त्यांना? त्यांना किती मुले होते?
अं, मी एक मुलगा, एक मुली दोन होते त्यांना वारस.
हा. बरं. मग आता काय आता काय मागणी आहे तुमची?
आता काय सर, जवळ जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उठणार नाही मी, आमरण उपोषण करणार.
हम्म.
हो.
हे तुमचं जे उपोषण चालू आहे कोणाच्या विरोधात चालू आहे नेमकं?
अं, वन विभागाच्याच म्हणावं लागतं, कारण त्यांनी त्यांच्या तिथं होतं ना प्रकरण वडील.
हा. हा. किती चकरा मारल्या तुम्ही वन विभागाला?
अं, चक्रा दगा तर सर दहा वर्षापासून, दहा वर्ष झालं.
कुठं कुठे निवेदन दिले, कुठं कुठे गेलते?
अं, कलेक्टर ऑफिसला इथं कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयात दिले, वन विभागात कार्यालयात आणि अं, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरला एक दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
मग काय बघूच म्हणते सर, काय कामच होईना गेलं, काय करावं. उपास कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे सर.
मग आता
काय दोन मुलं आहेत मला,
हा, किती मुलं आहेत तुम्हाला? काय काय करतात मुलं?
शिक्षण घेते.
मग आता निर्णय काय घेतला तुम्ही?
निर्णय जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उठणार नाही आमरण.
आता तुम्हाला कोणा कोणाला निवेदन दिलं मग उपोषणाला बसायच्या अगोदर?
अं, जिल्हाधिकारी कार्यालय आणि विभागीय वन अधिकारी दोघाला
त्यांनी काय तुम्हाला असं आता तुम्हाला हे पत्र दिलंय म्हणतात ना तुम्ही? पत्र काय दिलंय त्यांनी?
पत्र दिले तर जागा रिक्त नाहीत मग आमच्याकडे.
हा.
हं, त्यांनी परत कलेक्टर ऑफिस म्हणजे जिल्हाधिकाऱ्याला त्यांनी काढलंय पत्र, त्यांनी त्यांनी पण काढलंय सर पत्र.
तुम्हाला दाखवा पत्र. हा.
काय म्हणणं आहे आता तुम्हाला?
अं, ते अं, आमच्याकडे काय म्हणजे ज्येष्ठतेची अट शिथिल होत नाही आणि आमच्या का अं, उपरोक्त विषय संदर्भी अर्जाच्या अनुषंगाने कळण्यात येते की आपण अनुकंपा नियुक्तीतील ज्येष्ठतेची अट शिथिल करून प्राधान्यक्रमाने अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळण्याबाबत विनंती केली आहे.
वाचून दाखवा की.
परंतु ज्येष्ठता यादीनुसारच पात्र असणाऱ्या उमेदवारांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबत शासन स्तरावरून तरतूद करण्यात आलेली आहे. ज्येष्ठतेची अट शिथिल करणे या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात येत नाही. सबब कळवून आपल्या संदर्भ अर्ज निकाली करण्यात येत आहे. आणि विभागीय वन अधिकाऱ्यांनी पत्र काढले सर की जागाच रिक्त नाहीत म्हणून.
म्हणजे त्या पदाची जागा रिक्त नाही.
हां, रिक्त नाहीत म्हणून, पण त्या पदाची जागाच रिक्त नाही.
पण आहे का मग तशी जागा घेता येते का त्यांना?
सर, आता काय सर,
हा.
कलेक्टर साहेबांनी काय केलं तर होईल.
तुमची मागणी काय आता?
मागणी आता जोपर्यंत मला अं, नोकरी मिळत नाही तोपर्यंत मी उठणार नाही.
हा.
हं. अमरण उपोषण करणार.
आज पहिला दिवस आहे.
पहिला दिवस.
कोणी आलं का अधिकारी वगैरे?
नाही चालेल.